सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रम.
नागपुरातील प्रत्येक वर्षी चर्चेचा विषय असलेला बाप्पा पुरी व गणेश मंडळ, आपण आज तिथेच आहोत आणि आपण बघू शकता की माझ्या मागे जे आहे शेतकऱ्याच्या वेशभूषेत जे आहे बाप्पांची प्रतिमा बनलेली आहे, बाप्पा विराजमान झालेले आहे आणि अगदी बाजूलाच जे आहे मोदी सरकारचं भारत के प्रमुख मुखदर्शक असं म्हणून एक पुतळा बनवण्यात आलेला आहे आणि त्यांच्या मागे जे आहे ऑपरेशन सिंदूर को तो रुलाया रुकाया, भारत को चलाएंगे क्या ट्रम्प, अशा प्रकारचे जे आहे वाक्य लिहिलेले आहे. एकंदरीतच सरकार विरोधी जे आहे हे वाक्य आहेत आणि सरकार विरोधीच गणेश मंडळ म्हणून अशी ओळख आहे. पारंपरिक गणेश मंडळ आहे आणि आपण बघू शकता की शेतकऱ्यांचे जे ज्वलंत मुद्दे आहेत ते देखील हायलाईट केलेले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, आई वडीलला फाशीवर लटकवणारी सरकार, जल थल वायुसेना को मेरा आशीर्वाद, अशा प्रकारचे जे आहे वाक्य घेऊन जे आहे सरकारला कुठे ना कुठे प्रश्न विचारला जात आहे. जे ज्वलंत मुद्दे आहेत ते उपस्थित केल्या जात आहे. सोबतच राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना देखील टार्गेट केलं गेलेलं आहे, यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. खरं तर विदर्भ कल्याण का ढोंग बंद करो अशा प्रकारचं एक वाक्य जे आहे फडणवीस सरकारला घेऊन यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत जे आहे गुलाब पुरी यांचे पुत्र चंद्रशेखर पुरी आहे. काय सांगाल, आज तुम्ही हा पुतळा उभारलेला आहे पंतप्रधान?
हे मूक दर्शन आहे. मी नाव घेऊन नाही बोलत, पण बाकी ते प्रमुख भारत देशाचे आहे म्हणून त्यांना मूक दर्शन आहे. ते म्हणजे ते काही बोलून न आले आहे. या देशामध्ये जे घडून आला आहे ते त्यांना देखावा जे म्हणजे हे जे होऊन आला भारत देशामध्ये, त्याच्यामुळे त्यांना काही लक्षात येऊन नाही आला आहे. कारण की इतकं म्हणजे सच्चाई जे बोलणे आले जे लोक राहते त्याले काय म्हणते आजारी म्हणून त्याला टाकून देते आणि त्याच्यापासून राजीनामा घेऊन घेते. आणि त्याला जे बी अगर काही लोक जे अगर असन त्याच्या समोर बोलणार आहे तर त्याला बी दाबण्यात येऊन जाते की तुम हमारे आगे अगर कोई भी अगर कोई काम करते होंगे, छोटा सा अगर गड्ढा का भी अगर गड्ढे अगर क्या बोलते भरते होंगे तो उसमें बताइए ये मोदी की का म्हणजे सरकार का ये है करके हर कोणी त्याच्याच नाव घेऊन आले आहे.
बाप्पा आपल्याला शेतकऱ्याच्या वेशभूषेत दिसत आहे, यामागचं कारण काय, भूमिका काय आहे?
शेतकरी म्हणजे तो मुलगा खुद स्वतः मुलगा जे हे म्हणून आला की माझे आई वडील तो भेसवर आला आहे की एक किसानाच्या आत्मा याच्यावर आला आहे की माझी आई वडीलची अगर फाशीवर लटकवणारी अगर सरकार असन तर हे सरकार.
आणि देवेंद्र फडणवीसला बद्दल काय?
मी त्यांना हे नाही केलं आहे की हे देखावा दिला आहे की जे ढोंग डतीरा करणं आहे विदर्भाच्या, ते बंद करा.
काय वाटतं, ढोंग करतात का फडणवीस? ढोंग करत आहे फडणवीस सरकार, काय वाटतं?
मी हे नाही म्हणत आहे ना, त्यांना हे म्हणत आहे की विदर्भाचे जे ढोंग करत आहात तुम्ही, या विदर्भाचे विकास करत आहे, विकास होणार इकडे होणार ते होणार, आणि तुम्ही अगर विदर्भ सोडून द्या, तुम्ही मुंबईचा विकास करा ना.
खरं तर 68 वर्षाचा हा इतिहास आहे. गुलाबराव पुरी जे आहे त्यांच्यापासून जे आहे इथे पुरी परिवारातर्फे जे आहे बाप्पांची स्थापना केली जाते आणि प्रत्येक वर्षी जे आहे काहीतरी समाजाचे मुद्दे घेऊन जे आहे इथे प्रदर्शन करण्यात येतं. आणि आज देखील आपण बघू शकतो की शेतकऱ्यांचे प्रश्न आणि ऑपरेशन सिंदूरवर जे आहे प्रश्न उपस्थित केलेला आहे. सोबतच राज्य सरकार देवेंद्र फडणवीस जे आहे त्यांनी विदर्भाचा विकास वगळला आहे असं देखील एकंदरीतच यांचं म्हणणं आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, Nagpur.